आळंदा या गावात काही मोहोळ नावाच्या एका व्यक् एका व्यक्तीनं बुद्ध विहाराच्या जवळ अतिक्रमण केलं, त्यामुळे संपूर्ण वातावरण त्या गावातलं दूषित होण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आज आळंदा या गावातील सर्व बौद्ध उपासक आणि उपासिकाच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन, जोपर्यंत ते जागा अतिक्रमण त्या ठिकाणी हटत नाही तोपर्यंत उपोषण करण्याचा त्या ठिकाणी निर्णय गावातील सर्व उपासक उपासिकांनी घेतला. आजपासून त्या गावात आळंदी गावात उपोषण चालू आहे. त्या उपोषणाला आम्ही जाहीर पाठिंबा देतो आणि तात्काळ आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, ज्या व्यक्तीनं बुद्ध विहाराच्या ठिकाणी अतिक्रमण केलं ते अतिक्रमण तात्काळ त्या ठिकाणी हटवण्यात यावं अशी आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली. आणि जे कोणी त्या ठिकाणी सरपंच असतील त्या सरपंचांना सुद्धा आम्ही मागणी करतो की तुमच्या ग्रामपंचायत हद्दीत जे अतिक्रमण बुद्ध विहाराच्या ठिकाणी करण्यात आलं ते तात्काळ हटवण्यात यावं. बुद्ध विहार हे कोणाच्या मालकीचा नसून ते धार्मिकतेच्या कामासाठी वापरण्यात यावं. त्या ठिकाणी कोणताही राजकीय अड्डा किंवा तुमचा राजकीय कार्यक्रम त्या ठिकाणी राबवल्या राबवत राबवल्या गेला पाहिजेत नाही. बौद्ध विहार हे फक्त धार्मिकतेचं केंद्र असलं पाहिजे आणि बुद्ध विहारावर जरी कोणी सामान्य व्यक्ती त्या ठिकाणी अतिक्रमण करत असेल तर ते आम्ही खपून घेतल्या जात नाही. त्या ठिकाणी फक्त आणि फक्त भिक्षू संघाचा निवास असला पाहिजे. यासाठी त्या ठिकाणी गावातील काही नागरिकांनी त्या बांधकामासाठी सुरुवात केली, परंतु मोहोळ नावाची कोणी व्यक्ती त्या सदर जागेवर अतिक्रमण करून त्या ठिकाणी ठाणा मांडून बसलेली आहे. त्या व्यक्तीला तात्काळ गुन्हे दाखल करून त्या व्यक्तीला त्या ठिकाणून हटवलं पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. अन्यथा आज आळंदीत उपोषण केलं, उद्या या जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही मोर्चा घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. याचा नंतर उत्तर या जिल्हाधिकाऱ्याला द्यावं लागेल हे आम्ही या माध्यमातून मागणी करतो. अन्यथा या ठिकाणी मोठे दुर्घटना सुद्धा घडू शकते आणि तात्काळ बार्शी टाकळी पोलीस कर्मचाऱ्यांनी, ठाणेदारांनी या ठिकाणी दखल घेऊन सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल करावे अशी आम्ही मागणी करतो. अन्यथा याचा परिणाम वाईट झाल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. जय भीम.